लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं आज निफाड येथील तहसीलदार कार्यालयावर हल्लाबोल मोर्चा काढण्यात आलेला आहे. जोरदार घोषणाबाजी करत परभणी बीड घटनेचा तसेच अमित शहाच्या वक्तव्याचा निषेध मोर्चेकऱ्यांनी केला. परभणी येथील संविधान प्रतिकृतीची मोडतोड, बीड येथील घटनेच्या तसेच लोकसभेतील अमित शहाच्या वक्तव्याच्या विरोधात निफाड येथील सकल आंबेडकरी समाज आक्रमक झालेला असून निफाड तहसील कार्यालयावर हल्लाबोल मोर्चा काढण्यात आलेला आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आलेली असून संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करत गृहमंत्री अमित शहा यांचा राजीनामा घ्यावा या प्रमुख मागण्या या निवेदनामार्फत करण्यात आलेल्या आहे. या मागण्या तातडीनं पूर्ण न झाल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी सकल आंबेडकर समाजाच्या वतीनं देण्यात आलेला आहे. बाईट.
परभणी येथे झालेल्या संविधानाची मोडतोड प्रकरणी तसेच सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा जो मृत्यू झाला याला सर्वस्वी जबाबदार मुख्यमंत्री असून तर त्यांनी राजीनामा द्यावा. तसंच आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेबांबद्दल जे अनादर शब्द संसदेत व्यक्त केला त्याबद्दल आम्ही त्यांचाही राजीनामा सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने मागत आहोत.
परभणी येथे झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ काही समाजकंटकांनी संविधानाची तोडफोड केली आहे. याच्या निषेधार्थ तसेच देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी वापरले जे अपशब्द आहे याच्या निषेधार्थ आज संपूर्ण आंबेडकर समाजाच्या वतीने प्रांत कार्यालय असं भव्य असं मोर्चाचं आयोजन या निमित्तानं केलेलं आहे.
Azhar Qadri, Nashik news, Niphad.